शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठान महाराष्ट्र पुणे शहर तर्फे एका जुन्या नव्या मराठी हिंदी गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रियांका धर्मट्टी यांच्या Music Junction या माध्यमातून आयोजित केलेल्या सुमधुर श्रवणीय गीतांचा कार्यक्रम सर्व रसिकांनी खूपच छान अनुभवला. निवेदिका व गायिका सुनिता परदेशी यांनी सादर केलेल्या गीतांना उत्तम प्रतिसाद मिळाला. गायक व आयोजिका प्रियांका तसेच सतीश जोशी यांच्या गीतांना दाद मिळाली. या शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठान तर्फे महाराष्ट्रातील निरनिराळ्या ज्येष्ठ तसेच नवोदित कलाकारांना प्रोत्साहन देऊन एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असणार आहे. कलाकारांना मानधन मिळावे, पेन्शन मिळावे, त्यांना प्रवास करताना सोयी सवलती प्राप्त व्हाव्यात, त्यांची वेळोवेळी आरोग्य तपासणी केली जावी, निरनिराळ्या स्पर्धा आयोजित करून त्यांच्यातील कलागुणांना जोपासले जावे यासाठी हे सर्व प्रतिष्ठान कार्यक्रम राबवणार आहे, असे प्रतिपादन अध्यक्ष राजाराम शेलार बुवा आणि सचिव जगदीश मराजगे यांनी केले. प्रतिष्ठानचे पदाधिकारी माननीय युवराज दिसले, पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय सूर्यकांत तिवडे, नवीन नियुक्ती झालेले उपाध्यक्ष माननीय डॉ. राजेंद्र भवाळकर, दत्तात्रय शेलार, क्रीडा संघटक डॉ. मदन कोठुळे, समाजसेवक राजेंद्र कोंढरे, नामदेव मानकर, गणेश मापारी, सुनील पवार, सचिन वडगुले, अजय भोसले, ॲडव्होकेट ND Patil, Aba Jagtap आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.
मी डॉक्टर मदन मोहन कोठुळे. मी राष्ट्रवादी क्रीडा सेल शरद पवार गटाचा पुणे शहराचा क्रीडा सेलचा अध्यक्ष असून त्याचप्रमाणे अद्वैत क्रीडा केंद्र व All India Boxing Association Federation याचा मी उपाध्यक्ष आहे. प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठान, बाळरंजन प्रतिष्ठान व आमचे योग आघाडीचे म्हणजे मराठा योग आघाडीचे अध्यक्ष युवराज पाटील दिसले यांचा आज वाढदिवस आहे. युवराज पाटील दिसले व मी जवळजवळ 25 वर्ष अद्वैत क्रीडा केंद्रामध्ये काम करतो. अद्वैत क्रीडा केंद्राचे ते आत्ता सरचिटणीस असून त्यांचं काम करण्याची पद्धत खरोखरच चांगली आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी कुस्ती आणि स्केटिंग यामध्ये पण लक्ष घातलेलं आहे. त्यांना आम्ही पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे कार्यक्रमांनासुद्धा शुभेच्छा देतो. बाळरंजन प्रतिष्ठानला सुद्धा माझ्या शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र भवाळकर. शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठान, बाळरंजन फाउंडेशन ह्या दोन्ही संस्थांच्या विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये आपल्याशी संवाद साधतो आहे. हा एक संगीताची मेजवानी अशा स्वरूपाचा एक कार्यक्रम आहे, परंतु आमचे युवा मित्र युवराज दिसले जे या दोन्ही संस्थांचा पदभार सांभाळत आहेत, त्यांचा आज वाढदिवस पण आहे, त्यासाठी त्यांनाही मनापासून भरभरून शुभेच्छा. बाळरंजन फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी विनामूल्य निवासाची व्यवस्था साधारणतः 3 ते 3 दिवसापासून 5 वर्षे वयापर्यंत ह्या कालावधीसाठी महिलांची राहण्याची विनामूल्य व्यवस्था या संस्थेच्या माध्यमातून केली जाते. एक अभ्यासिकाही चालवली जाते आहे शिवाजीनगर भागामध्ये. आणि आमच्या अक्षदा विवाह संस्थेच्या माध्यमातून ज्या विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित अशा महिला आहेत किंवा काही HIV बाधित महिला आहेत, त्यांची देखील राहण्याची निवासाची व्यवस्था या बाळरंजन फाउंडेशनच्या माध्यमातून होताना आढळते. ही एक अतिशय कौतुकाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या दोन्ही संस्थांसाठी माझ्या वैयक्तिक मनापासून भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
माझं नाव जगदीश मरागजे आणि माझ्याबरोबर सन्माननीय या ठिकाणी राजाराम शेलार बुवा आहेत, जे शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि मी सचिव म्हणून काम करतो आहे. आज या ठिकाणी आम्ही सन्माननीय युवराजी दिसले साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी 3 कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलेलं आहे वाढदिवसाच्या निमित्तानं. एक आपण पाहिलं तर शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवनियुक्त जे पदाधिकारी आहेत त्यांना नियुक्तीपत्र दिलं जाणार आहे. त्याचबरोबर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी म्युझिकल कार्यक्रम आपल्यासमोर येणार आहे आणि रंजन प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर चांगल्या पद्धतीनं काम करतात, त्याचाही आज वर्धापन दिन या ठिकाणी आहे. युवराज दिसले साहेब एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे, जे कला, क्रीडा, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं काम करतायत आणि हे चांगलं काम करत असताना त्यांना त्यांचा जो वाढदिवस आहे तर त्यांचा अभिष्टचिंतनच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही मुंबईहून या ठिकाणी आलेलो आहोत. मी या निमित्तानं युवराज दिसले साहेबांना च्या दीर्घ आयुष्यासाठी नक्कीच परमेश्वरचरणी प्रार्थना करेन की त्यांना उदंड आयुष्य, आरोग्य, ऐश्वर आणि प्रसिद्धी लाभो ही या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, माझं नाव प्रियांका किशोर धर्मट्टी, म्युझिक जंक्शन या ग्रुपची आयोजिका आहे मी. आज युवराज दिसले सरांचा वाढदिवस आहे. त्यांना म्युझिक जंक्शनतर्फे आणि माझ्यातर्फे अनेक अनेक शुभेच्छा.
ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो.
नमस्कार, मी Ajay Sharda Kondiram Bhosale, co founder and director of Bharati Seva Kendra. Bharati Seva केंद्राच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभरामध्ये युवक युवतींना एक नवीन संधी निर्माण करून देत आहे, ज्याच्या माध्यमातून ते एकाच ठिकाणावरून 135 शासकीय, निमशासकीय आणि प्रायव्हेट अशा सगळ्या सर्व्हिसेस देऊन चांगले उत्पन्न कमवू शकतात. याच्यामध्ये त्यांचे दिवसेंदिवस उत्पन्न वाढत जाणार आहे. याच्यासाठी आम्ही 24/7 सपोर्ट देतोय, त्यांना एक सेपरेट बिझनेस डेव्हलपमेंट ऑफिसर देतो आणि पूर्णपणे लाईफ टाईमचं मार्केटिंग हे आमच्या थ्रू केलं जातं, ज्याच्यामुळे त्यांना कसलीच काळजी राहत नाही. आणि हा व्यवसाय सुरू करायला शासनातर्फे त्यांना कर्जही उपलब्ध होतं आणि त्याच्या 50% सबसिडी पण मिळते. म्हणजे अशा प्रकारचं एक रिस्क फ्री मॉडेल आम्ही तयार केलेलं आहे. आज हे सर्व इथे बोलण्याचा उद्देश म्हणजे की शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठानचा आज इथे प्रोग्राम आहे, त्याच्यामध्ये ते पुण्याची कार्यकारिणी ला नियुक्तीपत्र वाटप करणार आहे, तसंच संगीताचा कार्यक्रमही आहे. आणि आमचे सहकारी आणि मार्गदर्शक माननीय श्री युवराजजी दिसले सर यांचा आज वाढदिवसही आहे आणि आमचे बाळरंजन फाउंडेशनचा आज 9वा वर्धापन दिनसुद्धा आहे. तर या सगळ्याच गोष्टींचा एक आज योग आलेला आहे आणि त्या सगळ्याला मी आज शुभेच्छा देतो. आणि हे असं सर्वजण आम्ही एकत्र मिळून सर्व कार्यक्रम करू आणि सर्वांना प्रगतीसाठी सर्वांच्याच शुभेच्छा.
नमस्ते, माझं नाव तृप्ती तृप्ती Pansare.
Thank you.
मी युगान फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आहे आणि सोबतच बाळरंजन संस्थेमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करते आहे. आणि आज दिसले सरांचा वाढदिवसानिमित्त आम्ही आज सगळे एका इथे जमलो आहोत आणि त्यासोबतच बाळरंजन फाउंडेशनचा 9वा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने आम्ही आज इथे जमलो आहोत. आणि भारत ई सेवा केंद्राने अशी एक चांगली संधी आजच्या युवकांसाठी निर्माण करून दिली आहे की आम्ही जिथे काम करतो म्हणजे शाळा, कॉलेजेस आहे, कम्युनिटीमध्ये आहे, परत वेगवेगळ्या स्तरांमध्ये आम्ही जिथे काम करायला जातो तिथे प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक युवकाला त्या भारत ई सेवा केंद्राची चांगली मदत होणार आहे. कारण यामार्फत विद्यार्थ्यांना, युवकांना चांगल्या प्रकारे ट्रेनिंग दिलं जातं, त्यासोबतच त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची एक चांगली संधी निर्माण करून दिली आहे. त्याबद्दल भारत ई सेवा केंद्राचे मी मनापासून आभार मानते.
नमस्कार, मी Sachin Odbole, founder and director, Bharati Seva Kendra आणि मी बाळरंजन फाउंडेशनचा अध्यक्ष आहे.
धन्यवाद.
तसेच भारती सेवा केंद्र जे आहे ते आम्ही एक अशी संकल्पना तयार केली की ग्रामीण भागातल्या युवकांसाठी की एक नवीन व्यवसायाची, डिजिटल उद्योजकाची सुरुवात व्हावी आणि त्यांनी काहीतरी व्यवसाय मिळून दोन पैसे मिळवावे. आणि हा व्यवसाय असा आहे की त्यांनी जे व्यवसाय केला तर 1 लाख प्लस उत्पन्न ते मिळवू शकतात. तर ह्या निमित्ताने आज ज्या कार्यक्रम घेण्यात आला होता त्या कार्यक्रमाला आज शरद प्रतिभाशाली संस्था जी आहे त्यांच्या इथली कार्यकारिणीची निवड होती. तसेच आमचे अध्यक्ष विद्यार्थी कुस्ती परिषद मराठा महासंघाचे अध्यक्ष तसेच आमचे लाडके भारती सेवाचे डायरेक्टर युवराजजी दिसले यांचाही वाढदिवस होता. या सगळ्याच्या निमित्ताने आज इथं भरपूर अशी लोकं जमली आणि युवराज दिसले सरांना शुभेच्छा दिल्या आणि या सगळा कार्यक्रम संपन्न झाला. तर या सगळ्यांमधून युवराज दिसले सरांना शुभेच्छा, तसेच नवीन नवीन व्यावसायिक घडावे, नवीन नवीन व्यवसायामध्ये युवक यावे आणि या सगळ्यांसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
नमस्कार, मी नितीन रमेश उदास, माजी उपायुक्त समाज कल्याण आणि समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिका. आज भारत ई सेवा या अतिशय उपयुक्त अशा गावगावाच्या आणि खेडेखेड्यातले सगळ्या नागरिकांना उपयोगी पडेल अशा एका उत्कृष्ट आणि अत्युत्कृष्ट सेवेचा जो एक प्रारंभ होत आहे, तर त्याच्यासाठी आज मला या ठिकाणी बोलवलं गेलेलं आहे. खरं तर स्वतःचा व्यवसाय सुरू करा, गावाचा विकास घडवा. केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या आणि वेगळ्या वेगळ्या स्थानिक संस्थांच्या अनेक योजना असतात आणि या योजनांचा लाभ घेण्यासाठी अगदी थोडक्यात घ्यायचं तर ई श्रम योजना म्हणा, त्याचबरोबर गावातल्या वृद्ध लोकांसाठीच्या योजना असतील, या सगळ्या योजनांचा लाभ कशा पद्धतीने घेता येईल याचं मार्गदर्शन देणारं प्रत्येक गावात एक केंद्र असावं, यासाठी हे भारत ई सेवा जे केंद्र जे आहे ते सुरू करतो आहोत. हा त्याचा एक अतिशय उत्कृष्ट अशी वेबसाईट पण आहे. आपण अनेकदा मोबाईलवर आपण वेगवेगळ्या गोष्टी बघत असतो, वेगळ्या वेगळ्या साईट बघत असतो. खरं तर अशा पद्धतीच्या साईट बघून त्या माध्यमातून गावातल्या गरजू व्यक्तीपर्यंत योग्य ती योजना पोचवणं आणि ती कशी पोचवता येईल याच्यासाठी स्वतःच एक गावात केंद्र सुरू करून स्वतःचा स्वयंरोजगार या अशा एक भारत ई सेवा केंद्राच्या पोर्टलद्वारे तुम्हाला करता येणं खूप शक्य आहे. आणि इतक्या सहज पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतात. जर तुम्ही आत्ताच जर बघितलं तर या ठिकाणी तुमची नोंदणी करा, तुमच्या गावाला डिजिटल तुमच्या गावाला डिजिटल बनवा. त्याच्यानंतर ही संपूर्ण जी आहे याचं एक ट्रेनिंग दिलं जातं आणि ह्या ट्रेनिंगबरोबरच तुम्हाला काय काय या ठिकाणी शिकायला मिळतं हे सुद्धा तुम्हाला या वेबसाईटवरनं दिसणार आहे. खरं तर गावामध्ये एक कुठला तरी शिकलेला जो व्यक्ती असेल तो पूर्ण गाव पुढं करू शकतो. पूर्वीच्या काळी पोस्टमन आल्यानंतर तार वाचून दाखवा किंवा पत्र वाचून दाखवा किंवा पत्र लिहून द्या असं व्हायचं, पण आता ई माध्यमातून म्हणजे ई कॉमर्स म्हणा, ई सेवा म्हणा, याच्या माध्यमातून कोणताही माणूस सहज पद्धतीने स्वतःचंच काम स्वतः करू शकतो. या ठिकाणी भारत ई सेवा केंद्राच्या माध्यमातून अनेक ज्या योजना आहेत तर त्या योजना गावातल्या नागरिकांना मिळवून देण्यासाठी तुम्ही नक्कीच या केंद्रामध्ये सहभागी व्हा, स्वतःचा एक छान व्यवसाय सुरू करा आणि एक प्रतियश आणि चांगलं नागरिक आणि उद्योजक बना, स्वयंरोजगार करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी युवराज दिसले. माझ्या वाढदिवसाला निमित्त तसेच बालरंजन फाउंडेशनच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त तर शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठानतर्फे गाण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. या गाण्याच्या कार्यक्रमाला सांस्कृतिक, राजकीय तसेच कला क्षेत्रातली सर्व मान्यवर उपस्थित होते. त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. तसेच असेच प्रेम यांचे आम्हाला सदैव मिळत राहू आणि असेच पुढं कार्य माझ्या हातून घडो हे अशी मी सदिच्छा इच्छा पूर्ण.